तर हे गावची परिस्थिती, लाईटच नाही दोन तीन दिवस. सगळे असे पडवीच्या इथे सगळे असे बाहेर बसलेत बघा, कोण दिसत पण नाही, एवढं काळोख आहे. नमस्कार मित्रांनो, मी Rohan Pawar T R P vlog YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, मी आलो ॲक्च्युली गावी, अचानकमध्ये आलो आहे. म्हणजे काल बसलो आम्ही तुतारीला आणि आज सकाळी आलो आम्ही. गाडीमध्ये काय दाखवणार तुम्हाला, कारण तुतारीला आम्ही बसलो त्यावेळी खूप काळोख होता तुतारीमध्ये. म्हणजे बाजूचं आता वातावरण वगैरे किंवा बाहेर बाहेरचा जो परिसर सगळा काळोखमय होता, म्हणजे काय दाखवणार तुम्हाला. आणि सकाळी जसं आलो आम्ही, सकाळी आम्ही जेमतेम बारापर्यंत पोहोचलो. म्हणजे गाडी तशी लेट आहेत पण एवढ्या पण लेट नाही आहेत. आणि पावसामुळे कसं जरा आम्हाला वाटलेलं की जरा मध्ये कुठेतरी अडकू, तसं मी बॅकअपसाठी खाऊ वगैरे घेतलेला, मुलं काय झालं मध्ये दरड बिरड कोसळली तर खाऊ घेऊन ठेवलेला. पण व्यवस्थित झालं, म्हणजे एक तास लेट होती गाडी. आम्ही तेमतेम अकराला काहीतरी अकराला kankavliला पोहोचलो आणि मग बाजार बिजार करेपर्यंत बारा वाजले आणि मग एक वाजता घरी पोहोचलो. सो मी आता गावावरून चाललो आहे खायला वाट, म्हणजे आमची एक वाडी आहे खाली, मी तुम्हाला आधी याच्यात एक व्हिडिओ दाखवलेला. सो आम्ही तिकडे जात आहोत आता. तिकडे काय काय जाताना तुम्हाला मी मध्ये मध्ये काय काय दिसेल हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो चला तर मग. सर आता कोण नसल्यामुळे घरी हे आता या राहत्या इथे राहत्या घरी कोण नाही आता सध्या, आजोबा आजी गेल्यानंतर. मग सगळा आजूबाजूचा परिसर बघा, पूर्ण अशा झाडी पावसात तयार होतात पूर्ण इथून हे काय पूर्ण. आता कधी साफ होणार गणपतीमध्ये, जेव्हा आम्ही येऊ पुन्हा गणेशोत्सवासाठी, तेव्हा सगळं साफ करून घ्या. आजूबाजूला पूर्ण अशी झाडी तयार होतात. तर याचा काही त्रास नसतो एवढा, फक्त एवढंच सरपटणारे प्राणी त्याच्यामुळे येऊ शकतात घरात, हेच टेन्शन असतं. तर काका पूर्ण लॉक करतोय रूम्स, मागून लॉक पुढून लॉक, सगळीकडनं लॉक करेपर्यंत आम्हाला अर्धा तास जातो अजून. आता सगळ्यांशी गप्पा टप्पा चालू आहेत, म्हणजे सगळ्यांना बाय करतोय आम्ही इथून. आणि आम्ही कारण का आम्ही जाणार आहोत खाली कणखरेवाडीमध्ये खायला वाटेला, इथून डायरेक्ट उद्या किंवा परवा आम्ही तिकडे डायरेक्ट निघालो मुंबईसाठी. सो आता इकडे सगळ्यांना बाय बाय करत आहोत. तुम्हाला मी दाखवतो इकडचं आता पावसाचं वातावरण कसं आहे. हो त्याच रानात दाखवते. <laughs> ही वाट आहे आमची गणपतीची पूर्ण अशी याकडून जायला. आणि हे बघा रान पूर्ण असलं वाढलंय, वाडा आमचा घर.
आम्ही निघालो आमच्या घराकडून जायला खायला वाटेला. चला, हा रस्ता का मे महिन्यात, मे जून महिन्यात केलेला. तसं डांबरीकरण आहे तसं चांगलं. अजून पहिलाच पाऊस आहे, बघूया आता पुढे काय होतं.
उमेश उमेश
नाही नाही वाटतं. तर इथून तिला दोन रूट आहेत. इथून एक मस्त की असा शॉर्टकट आहे हा, पण घसर भरपूर घसरतो. आणि इथून खाली जायला एक वाट आहे.
छटफुट झाला हे
खाली एक जितुआचं घर आहे, इकडून पण एक वाट आहे, पण ती जरा डेंजर आहे जायला आता पावसामध्ये. आणि इथून एक वाट आहे, आम्ही ह्या वाटेने जात आहोत. सो हा पूर्ण आता जंगलला एरिया बघा, किती काळोख आहे बघा. आता किती वाजलेत, साडेसहा वाजलेत. थोडा काळोख दिसतो कारण झाडी एवढी आहे ना इथे, त्याच्यामुळे आता आम्हाला पट्टापट्टा क्रॉस करायचा एरिया. हा आहे तो स्पॉट. स्पॉट म्हणजे मंदिर आहे इथे रामेश्वराचं. आणि हा धबधबा बघा, फुल असा वाहत असतो. धबधब्याला पाणी बघा काय आहे. आणि इथे रामेश्वराचं मंदिर. आता आम्ही या सरळ याने जाणार खाली. तर आता आपण उतरलो पूर्ण हा डांबरीकरणाचा रस्ता. इथून काळोख आहे थोडा, ॲडजस्ट करून घ्या. लेट निघालो. आणि पूर्ण आता इथे शेती चालू होते. ही कणखरेवाडी पूर्ण अशी. आम्ही राहतो ते डोंगरात, म्हणजे डोंगरवाडी, मुळे डोंगरवाडी आणि कणखरेवाडी खाली. आणि ह्याला खायला वाट बोलतात, खायला वाट म्हणजे खाली येतो ना आम्ही, त्याच्यासाठी याला खायला वाट असं बोलतात, नाव पडलं. शेती बघा इथे. आमचे पण कोपरे आहेत, पण ह्या साईडला नाहीत, थोडे पुढे आहेत इथून. आणि ही पूर्ण अशी शेती आहे इथे, म्हणजे बाकी लोकांची. आता लावणी वगैरे करून झालं आहे सगळं मस्त आहे की. आता मॉर्निंगचा थोडा व्ह्यू असता तर मी तुम्हाला मस्त दाखवलं असतं, व्यवस्थित दिसलं तरी असतं. शुभ सकाळ मित्रांनो. तर वाजले सकाळचे साडेआठ. ॲक्च्युली काल आपण जे दाखवलं त्याच्यानंतर फुल काळोख पडलेला, मला पुढचं काय दाखवतात ना आलं, शूट नाही करता आलं. आणि आता मी आता आलो आहे आजोबांच्या घरी, म्हणजे पप्पांचे सख्खे मामा, माझ्या आजीचं माहेर ते. तर आता मी इकडे आलो आहे आणि इकडे राहणार आहे आज. तर आजचा दुसरा दिवस. बाजूला बघू शकता आजूबाजूला तर थोडा पाऊस कमी झाला, त्याच्यामुळे मी शूट करतोय बाहेर येऊन. आता कालपासून भरपूर पाऊस पडतो इथे आणि गावी पाऊस म्हणजे जबरदस्त. म्हणजे आता लाईटसुद्धा गेली आहे, कालपासून लाईट नाही आहे, ते अजूनपर्यंत लाईट आली नाही आहे. पाऊस कमी झाला तरी पण लाईट नाही आहे. त्याच्यामुळे काय झालं आहे, मोबाईल चार्ज पण नाही होत आहे माझा, आता कमी चार्जिंग आहे एकदम, त्याच्यातच मी शूट करतो. तर हे घर मी तुम्हाला लास्ट टाईम एकदा दाखवलेलं, आपण याचा एक व्हिडिओ घ्यायला वास्तुशांतीचा, तो तुम्ही बघितला असेल तो पण नक्की बघा. तर पावसामध्ये मस्त अशी ग्रीनरी आली आहे आजूबाजूला.
हे केळीचं झाड मस्त असं वाढलेलं आहे बघा. तर आता फुलं जरा कमी आहेत या सीझनमध्ये. गणपतीला जेव्हा आपण येतो ना तेव्हा फुलं मस्तपैकी अशी मोहरतात, मस्त अशी फुलं येतात. तर आता पूर्ण असा झरा पण वाहतोय, आवाज येत असेल तुम्हाला झऱ्याचा, म्हणजे व्हाळ व्हाळ वगैरे असे इकडे वाहतच असतात गावी. चला आता जाऊया नाश्ता करायला. अरे पाऊस पण चालू झाला आहे. चलो नाश्ता मस्त आहे की भाकरी, लाल माटाची भाजी, या नाश्ता करायला.
A few moments later.
तर आता मस्त आहे की असा नाश्ता वगैरे करून झालेला आहे. पाल्याची भाजी होती लाल माटाची. आता हीच जर भाजी मी मुंबईला खाल्ली असती ना तर गेली नसती एवढी भाजी, पण गावच्या पानाला वेगळीच चव असते. मस्तपैकी भाकरी आणि भाजी दाबून खाल्ली आहे. आता पाऊस कमी झाला आहे, पण पाऊस खरंच येऊन जाऊन आहे. हा बघा व्हाळ, बघा तुम्ही व्हाळ दाखवतो. असे व्हाळ असतात, वरून मस्त की असं पाणी येत आहे, खालून असं पाणी जात आहे मस्त की पूर्ण असं. गावी हीच आहे. हा, आणि आजूबाजूचा परिसर, ही मधली वाट अशी, झाडी किती वाढली बघा. तर पावसाचं सांगायचं झालं ना तर मला एवढं काही माहीत नाही त्याचं नक्षत्र बिक्षत्र, पण आजोबा सांगत होते बेडूक नक्षत्र चालू झालं आहे ना, त्याच्यामुळे पाऊस जास्त आहे. म्हणजे एकोणीस तारखेपासून आपल्या कालनिर्णय कॅलेंडरमध्ये बघू शकता तुम्ही, बेडूक नक्षत्र चालू झालं, त्याच्यामुळे पाऊस जास्त पडतोय. त्याच्यामध्ये अजून नक्षत्र असतात, म्हैस, बैल, मोर असे काय काय नक्षत्र असतात. खालून जायचं ना, हां काय बोलतो हां. तर बेडूक नक्षत्रामध्ये भरपूर पाऊस पडतो. त्याच्यानंतर म्हैस आणि मोरमध्ये थोडा कमी असतो पण पडतो, कारण त्यांना पाण्याची गरज असते. असे नक्षत्राचे नाव आहेत.
पाय
आणि बैल नक्षत्रामध्ये ना पाऊस नसतो, म्हणजे खूप कमी असतो पाऊस बैल नक्षत्र, कारण बैलाला पाण्याची एवढी जास्त गरज नाही. सो अशी काय काय नक्षत्र आहेत तुम्ही कॅलेंडरमध्ये बघू शकता, कालनिर्णयमध्ये याचं जास्त सांगितलेलं आहे. तर एकोणीस तारखेपासून बेडूक नक्षत्रामध्ये प्रवेश केल्यामुळे पाऊस जास्त आहे.
A few moments later.
तर हे गावची परिस्थिती, लाईटच नाही दोन तीन दिवस. सगळे असे पडवीच्या इथे सगळे असे बाहेर बसलेत बघा, कोण दिसत पण नाही, एवढं काळोख आहे. पानं पण बघा कशी लाईटीवरती खावे लागतात, व्हिटॅमिन डी. नमस्कार मित्रांनो, आज दिवस तिसरा आहे माझ्या गावातला. आणि ॲक्च्युली झालं काय, दोन दिवस लाईटच नाही. दोन दिवस लाईटच नसल्यामुळे मोबाईल चार्ज नाही, इथे पूर्ण काळोख, रात्रीचा पूर्ण लाईटच नसल्यामुळे कसं तरी आम्ही बत्तीवरती हे करत होतो, नाही तर मग कंदीलवरती. सो हा आहे पूर्ण शेतीचा एरिया असा. ही शेती इथे, इथे मनोजाचं घर आहे इथे. आता मी आणि आजोबा निघालो जरा फेरफटका मारायला, कारण कंटाळा आला घरी बसून बसून, लाईट पण नाही दोन दिवस झाले. तर बोललो जरा इथे जाऊन येऊया.
दोन दिवस काय, चार, ह्यो चौथो दिवस आहे. मी
आजोबा आधी होते त्यांना चार दिवस म्हणजे लाईट नाही ते असं सांगतात.
मी इल्यापासून या त्याच्या आदल्या दिवशीपासून नाही आला आता.
मग
चौथो काय पाचवो दिवस आहे आता.
सध्या पावसामुळे गावी हाच प्रॉब्लेम असतो की लाईटच नसते. आता बोललो निघूया जरा इकडे चिचविल्यात, म्हणजे इथे कणखऱ्यात आलो ना आपण खाली, तर एक चिचविला करून स्टॉप आहे, तर तिथपर्यंत जरा चालत चाललं. आणि हा रस्ता बघा, हा रस्ता पण हल्ली केला आहे, थोडं अजून काम बाकी आहे, ते नंतर करणार आहेत पावसानंतर. कसं इथे रस्ता असल्यामुळे जरा चालायला पण बरं पडतं, ना तर चिखलात जावं लागतं. तर मी पुढे जातोय जरा. छोट्या छोट्या माडत आहे बघा, असे मस्त अशी बागायत केली आहे. मुंबईला आपण मरतो बाल्कनीमधून गार्डन व्ह्यू पाहिजे असं, पण इथे घराच्या समोर तुम्हाला मस्त एक असं गार्डन व्ह्यू भेटतो बघा. ही शेत जमीन पूर्ण अशी. इथे वरती डोंगरात आमचं घर या साईडला, याच्या पलीकडे बघा, हे पत्रे दिसतात, हे पत्रे आहेत ना, त्याच्यात थोडं पुढे आमचं घर. आता झाडींमुळे जास्त दिसत नाही आहे. मग ते डोंगर, आणि हा हा भाग आहे तो खायलावाड, म्हणजे कणखरेवाडी, याला खायलावाड बोलले जातं. आणि वरती आमच्या डोंगरात आहे ना भरपूर पाऊस पडतो. इकडे पण पाऊस आहे, भरपूरच आहे, असं काय हे नाही आहे, पण वरती जास्त पडतो आणि तो सगळं पाणी आहे ना खाली वाहत येतं असं इकडे पूर्ण शेत जमिनीवर. आता आम्ही आलो आहोत चिचिवल्याच्या बस स्टॉपच्या इथे. माझ्या मागे बघू शकता चिचिवल्याचा बस स्टॉप आहे इकडचा. आणि जो इकडचा मार्ग आहे ना हवाला, हा वरती जातो देवगड साईडला वगैरे. आणि राईटला बघा, आता आपण जिथून आलो ना, हा कणखरेवाडी रामेश्वर मंदिर, हा इथून रोड आतमध्ये, मी याच रोडने आता आलो आपण. आणि हा रोड जो जातो ना इथून, हा सरळ पुढे जातो आपल्या गणेश मंदिरापासून, म्हणजे आमच्या इथे डोंगरवाडीत जायला एक रोड लागतो, तिथून जातो, तिथे जातो आणि पुढे bidwadi ग्रामपंचायत इकडे. आणि हा आपला बस स्टॉप चिचिवल्याचा. जसं इकडे थांबलेत kankavli बाजारात जाण्यासाठी, त्याचे ट्रॅक्सची वाट बघतो, नाही तर मग एस टी आली तर एस टीची वाट बघतोय. आता आम्ही रिटर्न जात आहोत चिचवल्यावरून आणि पावसाला सुरुवात झाली आहे. मस्त की असा पाऊस पडतोय. पुन्हा आपण त्याच मार्गे रिटर्न येतो. झालंय काय, पाऊस येऊन जाऊन असल्यामुळे लाईट नाही. आता लाईट नसल्यामुळे मोबाईल चार्ज होत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ कसे अधूनमधून येतात, म्हणजे मध्येच मी व्हिडिओ काढतोय आणि मध्येच व्हिडिओ मी करायचे थांबवते, कारण लाईटच नाही आणि त्याच्यामुळे मोबाईल पण चार्ज नाही, चार्जिंग फुल डाऊन. आता काल थोडा वेळ लाईट आलेली अर्धा तास, त्याच्यामुळे थोडा चार्ज झाला फिफ्टी पर्सेंट. आता ट्रॅव्हलिंगला पण मला लागणार आहे, त्याच्यामध्ये तिकीट वगैरे सगळं आहे टी सीला दाखवायला. गाडीत तसं ट्रेनमध्ये करेन चार्ज अजून. आता पाऊस थांबला, काळोख केला आहे. तर जे खायला वगैरे राहतात ना त्यांना शेतजमीन आहे ना जवळच आहे, म्हणजे घराच्या थोडं चालत आलं की जवळ आहे, म्हणजे बघा अशी. आणि आम्हाला जी यायची आहे ती वरून डोंगरावरून खाली शेती करायला थोडं लांब पडतं. हे इकडे गार्डन केलं आहे मस्त, आम्हाला दिले ना आप्पा आजोबा घेऊन गेले.
नाही तर ह्याचाच ऐकलं. साधा साधा आळू ह्याचा गाठी.
गाठी यांचा वया त्यांका. इथे महेश दादा आहे, अळू काढतो अळू. कोण रे? हा कोण ते आवाज करता?
गाठी तरी बनवत जाऊ.
अळूची पानं आहेत, गावची भेट म्हणून घेतली थोड्या अळू आणि अळूवडीसाठी आणि अळूची.
काढतोय
अळूवडीची अशी मोठी असतात एकदम. अळूवडीची ही ना रे दादा? हां, हे बघ, ही अळूवडीची.
नेल्या ना टापा. हा, काळा आळू दोन प्रकार असतात त्याच्यात.
आणि जे हां दोन प्रकार. हे कसं असतं?
हे बघ, ब्लॅक असते दांडी त्याची ती आणि दुसरी व्हाईट पण असते, पण ही टेस्टी आहे जरा ब्लॅक.
अच्छा, हां, अच्छा. आणि ही ब्लॅकवाली असते, अशी दांडी असते, त्याला त्याच्यावरून ओळखतात. आणि जी व्हाईट असते ना ते अळूच्या गाठ्या करतात, गाठ्या, त्याच्यावर मस्त भाजी लागते, गाठी करतात तशी. आप्पा आजोबांनी आपल्याला इकडनंच काढून नेलेत. आपल्याला आहेत आता भेटीसाठी, म्हणजे गावची भेट म्हणून आम्ही ते घेऊन चाललो आहे. घरी मस्त करून खाणार. इथे दादा तोडतोय बघा. इडलीवाला, इडलीवाला, इडलीवाला इलो नाही. पापा कुठे आहेत? कुठल्या ना? ते असे व्हाईट दांडे असतात ते अळूच्या गाठीसाठी ना?
हम्म.
हे अळूच्या गाठीसाठी असे दांडे व्हाईट असतात त्यांचे असे. इडलीवाले, इडलीवाले, इडलीवाले बोल तरी इडली.
इडली डोसा.
थोडं आता इथे गप्पा टप्पा केल्यानंतर आम्ही आता घरी चाललो आहोत जेवायला. आज संध्याकाळी इकडून निघणार. सो चला तर. सो असा होता आपला गावचा व्लॉग. आता मी निघालो आहे मुंबईला जाण्यासाठी. संध्याकाळची ट्रेन आहे. आता शूट करायला जमेल की नाही मला सांग सांगू शकत नाही मी, कारण तुम्हाला कारण अंधार असणार आहे संध्याकाळची ट्रेन असल्यामुळे. जेवढं शूट करता येईल तेवढं मी केलं आहे. मला पण माहिती आहे की अधूनमधून शूट कट होते, कारण सीन असा होता की लाईट नस नव्हती. कसं बसं मी चार्ज करून मोबाईल थोडक्यात शूट केला आहे, थोडं सांभाळून घ्या. सो या ब्लॉगचा आपण इथंच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ पुढे अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.